एक मिनिट, एक मिनिट, दोघांनी Birthday बम्प्स, मला चान्स.
आम्हाला खूप दिवस एकमेकांबरोबर काम करायचं होतं आणि आम्ही एका जिममध्ये वर्कआउट करायचो आणि एक दिवशी आम्ही खूप बोलायचो. आम्हाला एक सिनेमा ऑफर झाला होता आणि तो सिनेमा दुर्दैवाने वर्कआउट झाला नाही आणि आमच्या डोक्यात ते राहिलं होतं की अरे एकमेकांबरोबर काम करणं. आम्ही दोघे एकमेकांच्या कामाचे खूप फॅन्स होतो आणि आम्ही huge fan of Subodh Bhave the actor आणि फॅसिनेशन होतं मला की इस आदमी के साथ काम करना है. I think is one of the finest actors, one of the finest actors we have of this generation. आणि त्याच्याबरोबर काम करणं माझं स्वप्न होतं आणि मला असं लक्षात आलं की अरे त्याला पण माझ्याबरोबर काम करायचं. आणि मग आम्ही म्हटलं की परत कुठला तरी सिनेमा येणार, निर्माता येणार आणि मग आपण परत ते सगळं होणार, जमणार, आपण काहीतरी करूया ना एकमेकांबरोबर, आपण विचार करूया. आणि विचार करता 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 एक दिवशी आम्हाला दोघांना काहीतरी सुचलं आणि आम्ही ट्रेडमिल थांबवली.
ट्रेडमिल थांबवलं आणि आमच्या लक्षात आलं की जे सुचलं ते आपल्या दोघांना आवडलं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं ना की एखादा विषय याला सुचतो, एखादा विषय मला सुचतो, पण तो समोरच्याला आवडेल असं नाही. पण हे सुचल्या सुचल्या आम्हाला दोघांना एकदम थांबावंसं वाटलं आणि दोघांनी एकमेकांकडे बघितलं, हां यार, असं दोघांना वाटल्यानंतर आम्ही जिममधनं बाहेर आलो आणि मग आम्ही त्याच्यावरती बोलायला लागलो. मग त्याच्या घरी, कधी कॉफी शॉपमध्ये, जिकडे जिकडे आम्ही भेटू तिकडे तिकडे त्या विषयावरती बोलायला लागलो. हा विषय कसा फुलेल, कसा मांडता येईल वगैरे वगैरे वगैरे. तोपर्यंत बाकी कोणी टीम नव्हती, फक्त आम्ही दोघंच होतो. मग हळूहळू त्याच्यात स्वप्नाताई इन्व्हॉल्व झाली, निर्माते इन्व्हॉल्व झाले आणि मग हेमंत ढोमे इन्व्हॉल्व झाला आणि मग हेमंतनी त्याला फार अप्रतिम त्याचा स्क्रीन प्ले आणि डायलॉग केलेत. आणि मला असं वाटतं जे आमच्या डोक्यात त्याची जी एक प्युरिटी होती ना, त्याचा जो एक इनोसन्स होता त्या गोष्टीचा, तो इनोसन्स आणि ती प्युरिटी ढोम्यानी तंतोतंत जपली. त्यामुळे खरं क्रेडिट असेल तर ते लेखकाचं असलं पाहिजे आणि ढोम्यानी फार सुंदर त्याचा स्क्रीन प्ले आणि डायलॉग केला. आणि मग स्वप्नाताईंनी त्याला खऱ्या अर्थाने एक कौटुंबिक चित्रपट म्हणून बांधलं. त्यामुळे एक दिग्दर्शक म्हणून तिने आमच्यासारख्या दोन उधळलेल्या घोड्यांना ज्या पद्धतीने काबूत ठेवलं, so all credit goes to स्वप्नाताई, कारण ती जर नसती तर कदाचित हा सिनेमा फसू सुद्धा शकला असता. पण तिच्यामुळे तो सिनेमा छान बांधला गेला आणि आता तो एक फॅमिली एंटरटेनमेंट म्हणून तयार झाला आहे. आणि मला खात्री आहे की कुटुंबातला कुठलाही सदस्य, मग ती स्त्री असेल, पुरुष असेल, लहान असेल, मोठा असेल, तो तितक्याच चांगल्या पद्धतीने या सिनेमाचा आनंद घेऊ शकतो.